नमस्कार, आज आपण बनवणार आहोत Oatsdhirde. खाण्यासाठी पौष्टिक आणि संतुलित पर्याय आहे हा. सर्व वयोगटातील लोकांसाठी तर उपयुक्तच आहे. ज्यांचं वजन जास्त आहे, कोलेस्ट्रॉल कमी करायचं आहे, टाईप टू डायबेटीस आहे, अशांसाठी तर खूपच उपयुक्तसुद्धा आहे. ओट्समध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे पचनसंस्था मजबूत होते आणि यामुळे पोटासाठी तर वरदानच आहे ओट्स. तर यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. यासाठी एक वाटी आपण बारीक चिरलेला कांदा, एक वाटी किसलेलं गाजर आणि दोन वाट्या ओट्स घेणार आहोत. पौष्टिक धिरड्याची कृती पाहण्यापूर्वी मी आपल्या सर्वांचे आपल्या आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर यासाठी आपण एका बाउलमध्ये दोन वाट्या ओट्स घेतलेले आहेत आणि हे ओट्स आपण आता कढईमध्ये भाजून घेणार आहोत. रेसिपी आवडल्यास Subscrib करा, लाईक करा, शेअर करा. जी रेसिपी बनवणार आहोत ही प्रिपरेशन म्हणून सुद्धा आपण करू शकतो. हे आपण ओट्स आत्ता कढईत भाजून घेतोय. यामध्येच आपण मंद आचेवर भाजणार आहोत. यामध्ये आपण दोन चम तीन चमचे बेसन घालणार आहोत, म्हणजेच डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ, आणि ते दोन्ही घालून भाजून घेणार आहोत. साधारणतः थोडंसं हे कुरकुरीत होईल इथपर्यंत आपण हे करतोय. आणि हे भाजून झाल्यावर मिक्सरमध्ये त्याची पावडर करून आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकतो. म्हणजे जेव्हा आपल्याला अचानक हे धिरडं बनवायचं असेल तेव्हा हे मिश्रण आपण वापरू शकतो. पण आज आपण एअरटाईट कंटेनरमध्ये न बनवून भरवून ठेवता आपण हे डायरेक्टच बनवायला घेणार आहोत. त्याची कृती आपण पाहूयात. आणि आपल्याला जर हे मिश्रण साठवायचं असेल तरी आपण एअरटाईट कंटेनरमध्ये साठवू शकता. तर आता हे बरंचसं आपलं आपण मंद आचेवरती ते भाजून घेतलेलं आहे आणि आता आपण पाहू शकता हे गार करायला ठेवूयात. आणि हे गार झाल्यावरती आपण मिक्सरमधनं वाटून घेऊयात आणि मिक्सरमधनं वाटल्यावर त्याची जी पावडर होईल ती आपण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकतो आणि आपल्याला हवं तेव्हा ती वापरू शकतो. पण आत्ता मी एअरटाईट कंटेनरमध्ये नाही भरणार आहे, आपण डायरेक्टच त्याची कृती बघणार आहोत. तर हे आपली पावडर तयार झालेली आहे. यात आता मी दही घालते आहे तीन चमचे. आपण जे एअरटाईट कंटेनरमध्ये जी पावडर बनवून ठेवली तर ती पावडर घ्यायची आपल्याला हवी तेवढी, त्यात थोडंसं दही घाला आणि बाकीचं जे आपण साहित्य घालणार आहोत ते घालून आपण इन्स्टंट धिरडी बनवू शकता. यामध्ये हळूहळू लागेल तसं थोडं थोडं पाणी घालणार आहे आणि मिक्सरमध्येच आपण त्याची फाईन पेस्ट करून घेणार आहोत. आपल्याला जर आजची ही रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला आपण नक्की Subscrib करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यात थोडं पाणी घालून घेतलं आहे आणि आता ते मिक्सरला फिरवून त्याची फाईन पेस्ट केली आणि ती एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. अशा रीतीने आपण पाहू शकता सॉफ्ट आपली पेस्ट झाली आहे. आणि आपण जर त्या केलेली जी पावडर आहे आपली डाळीची पीठ आणि ओट्सची मिक्सरमधनं पावडर करून घेतली आणि ते एअरटाईटमध्ये कंटेनरमध्ये साठवून ठेवली तर ती पावडर आपण अशी बाउलमध्ये घेऊन त्यात लागेल तसं पाणी घाला, दही घाला आणि आपण पुढे ज्या साहित्य घालणार आहोत ते घाला आणि इन्स्टंट धिरडी बनवा.
तर आता मी लागेल तसे यात पाणी घालते, मिश्रण बनवून घेते. आपल्याला हवं तसं करा, खूप मी इथे पातळही नाही करणार आहे. आपल्याला थोडं पातळ हवं असेल तर आपण ते मिश्रण बनवू शकता पातळ. मी इथे जास्त पातळ नाही बनवणार आहे. तर आता आणखी थोडं पाणी घालते. आणि जे फिटनेसप्रेमी लोकं असतात त्यांच्यासाठी तर ओट्स हा खूपच चांगला प्रोटीन, फायबर आणि आवश्यक मिनरल्सने समृद्ध असे आहे. त्यामुळे हे धिरडे त्यांनी व्यायामानंतर तर सहज खाऊ शकतात. तर असे हे आपले मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण पहिल्यांदा हळूहळू एक एक सामग्री घालून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेते, चांगलं दोन चार मिनटं चांगलं फेटून घेऊयात, म्हणजे हलकी होतात धिरडी. आता यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घातला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, आलं लसणाची पेस्ट घातली आहे मी अर्धा चमचा. त्यानंतर मिरचीचे छोटे बारीक केलेले काप घातले आहेत, गाजराचा किस एक वाटी, कांद्या बारीक चिरलेला कांदा एक वाटी, लाल मिरची पावडर दोन अडीच चमचे आणि आवश्यकतेनुसार आपल्या आवडीनुसार मीठ घालूयात. आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला हवं असेल तर आपण आणखी थोडं पाणी घालूयात. आपल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये पाणी घालूयात. मी हे साधारण मीडियमच ठेवणार आहे, जास्त पातळही नाही करणार आणि घट्टही नाही करणार आहे. पहा, ह्याची कन्सिस्टन्सी साधारणतः अशी राहील. नुसत्या ओट्सपेक्षाही त्यामध्ये डाळीच्या पीठ घातल्यामुळे त्याला एक चांगलं बाइंडिंग पण येतं. धिरडे एकदम झटपट बनते आणि सोपे आहे, त्यामुळे टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी तर हा योग्यच पर्याय आहे. आता आपण यात कोथिंबीर घातलेली आहे आणि सर्व मिश्रण मी एकत्र करून थोडा वेळ झाकून ठेवलं. आणि आता आपण हे पाहू शकता, दहा पंधरा मिनटं मी झाकून ठेवलं. आणि आता गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला, तो छान तेल लावून घेतलं आहे, थोडंसंच तेल लावलं आहे आणि त्याच्यावरती हे आपलं धिरडं सोडलं आहे. आपण पाहू शकता खूपच छान हे धिरडं आपलं होतं, चवीलाही खूप छान लागतं. तसंच हे धिरडं शाकाहारी व्यक्तींसाठी प्रोटीन आणि पौष्टिक घटकांनी समृद्ध आहे, त्यामुळे शाकाहारी लोकांनीसुद्धा आपल्या आहारात याचा समावेश करायला काहीच हरकत नाही. त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि झाकण काढलेलं आहे मी आणि त्याला आता मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता आपण हे पलटूयात. आपण पाहू शकता खूपच छान त्याला असा थोडासा गुलाबी सोनेरीचा रंग आलेला आहे. पुन्हा झाकून ठेवते कारण की त्यात आपण गाजर कांदा वगैरे घातला आहे, तेही शिजेल चांगलं. आता परत मी एक मिनटानंतर झाकण काढलं आहे आणि आपली दुसरी बाजूही खूप छान भाजून झालेली आहे. पाहू शकता खूपच सुंदर रंग आला आहे आणि चवीलाही तेवढंच छान लागतं ते. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते. अशा प्रकारे आपण आपली दुसरी पुढची धिरडी बनवून घेऊयात. हे बघा किती छान त्याला जाळी पडते. ह्या धिरड्यामुळे दिवसभरासाठी आवश्यक ऊर्जा, प्रोटीन, फायबर असे पोषक घटक तर मिळतातच, त्यामुळे ह्याचा आपल्या आहारात समावेश करा. आणि आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलला Subscrib करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया एका वेगळ्या रेसिपीसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी रुचकर खा. नमस्कार.